M M S परीक्षेचे हॉल तिकीट्स आज उपलब्ध झालेले आहेत. सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परीक्षेच्या ऑफिशियल स्थळी हे हॉल तिकीट्स उपलब्ध झालेले आहेत. त्यासाठी आपण पाहणार आहोत हॉल तिकीट्स नेमके कसे डाउनलोड करायचे. तर त्यासाठी तुमच्या मोबाईलमधले किंवा लॅपटॉप किंवा कम्प्युटरमधील कोणतेही ब्राउझर उघडा आणि ब्राउझर उघडल्यानंतर आपण इथे गुगल क्रोम हे ब्राउझर उघडलेलं आहे आणि त्या ठिकाणी आपण सर्च करायचं आहे N M M S किंवा M S C E Pune dot N M M S. हे सर्च केल्यानंतर तुमच्या पुढे असा काही इंटरफेस येणार आहे. ही पहिली जी वेबसाईट आहे M S C Pune W W dot M S C Pune dot in, या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा एक नवीन इंटरफेस दिसतो. यामध्ये डाव्या साईडला एन एम एम एस या परीक्षेची टॅब आहे, त्या टॅबवरती क्लिक करा. या टॅबला पुढे आपल्याला एक नवीन इंटरफेस आपल्या समोर येणार आहे. इंटरनेट लोडमुळे इथे उशीर होत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची नवीन टॅब उघडते आणि ही एन एम एस ची ऑफिशियल वेबसाईट आहे. या ऑफिशियल वेबसाईटवरती आपल्याला सुरुवातीलाच नोटिफिकेशन दिसत आहे. सदर परीक्षेचे प्रवेशपत्र दिनांक सात बारा दोन हजार चोवीस पासून संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. आता तुम्हाला जर डाउनलोड करायचं असेल प्रवेशपत्र तर हे विद्यार्थ्याला डाउनलोड शाळा लॉग इन असते, शाळेचं इन्स्टिट्यूट लॉग इन केलेलं असतं आणि रजिस्ट्रेशन क्रमांक आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करावं लागते. त्यासाठी या स्क्रीनवरती डाव्या साईडला जे सेकंड नंबरची टॅब आहे शाळा लॉग इन, त्यावरती क्लिक करा. शाळा लॉग इन मध्ये तुम्हाला हा नवीन इंटरफेस समोर येईल आणि इथे दिलेला आहे बघा युजर नेम म्हणजे तुमच्या शाळेचा युडाईस असतो आणि पासवर्ड जो रजिस्ट्रेशनच्या वेळेला तुमच्या मोबाईलवरती आला आहे तो. ठीक आहे, आता माझ्याकडे ऑलरेडी सेव्ह असल्यामुळे मी डायरेक्ट पास युजर नेम आणि पासवर्ड टाकलेला आहे आणि इथे लॉग इन झालेलं आहे. तर तुम्हाला समोर दिसू शकतं पहा, हे शाळेचा युडाईस आणि तुमच्या शाळेचं नाव पण येईल इथे आणि इथे खाली विद्यार्थ्यांची लिस्ट येते. या विद्यार्थ्यांच्या लिस्टला जर डाव्या राईट साईडला स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल ऍडमिट कार्ड पहा उपलब्ध झालेलं आहे आणि इथे तुम्ही व्ह्यू ऍडमिट कार्डवरती क्लिक करू शकता. ज्यावेळेस तुम्ही व्ह्यू ऍडमिट कार्डवरती क्लिक करता अशा प्रकारे तुमच्या विद्यार्थ्याचं ऍडमिट कार्ड दिसेल. मग तुम्हाला या ठिकाणी ऍडमिट कार्डवरतीच तुम्हाला परीक्षा सेंटर, एक्झाम सेंटर दिलेलं आहे. जसं की श्री गुरुदत्त महाविद्यालय, उच्च माध्यमिक महाविद्यालय, जळकोट, लातूर, पिनकोड एक्केचाळीस पस्तीस बत्तीस अशा प्रकारे दिलेला आहे. आणि ते तुम्हाला वेळ सुद्धा दिलेला असतो हॉल तिकीट्स वरती. पहा इथे पाहू शकता तुम्ही एक्झाम डेट आहे बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. पहिला पेपर तुमचा मॅथचा असेल जो साडे दहा ते बारा पर्यंत आणि दुसरा पेपर तेरा सॉरी तेरा म्हणजेच दीड पासून तीन पर्यंत पेपर होणार आहे. अशा प्रकारे तुमचे दोन सेशन होऊन जातात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
<laughs>